ज्येष्ठ कृष्ण पक्षामध्ये येणारी योगिनी एकादशी. धर्मराजा म्हणाले, श्रीकृष्णा, मला योगिनी एकादशीचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून तेवढे सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, तुला यासंबंधी इतिहास सांगतो. महाधनवान म्हणून ज्याची तिन्ही लोकात कीर्ती होती असा कुबेर अलकापुरीला राज्य करत होता. तो महापराक्रमी, ऐश्वर्यवान, धर्मनिष्ठ आणि महान शिवभक्त होता. त्याने आपल्या राजसदनात फार मोठे भव्य दिव्य असे शिवमंदिर बांधले होते. तो दररोज त्रिकाल भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा आराधना करीत असे. पूजेसाठी लागणारी फुले पत्री आणण्यासाठी आपल्याच हेममाली नावाच्या सेवकाची नियुक्ती केली होती. हेममालीसुद्धा चांगला शिवभक्त होता. तो रोज मान सरोवराहून फुले पत्री गोळा करून राजवाड्यात आणून देई. एकदा तो पहाटेच फुले आणण्यासाठी मानसरोवराच्या उद्यानात गेला असताना मंजूळ परंतु मधुर गायनाचे स्वर त्याच्या कानावर पडले. तेथे एका पारिजाताच्या झाडाखाली एक रूपसंपन्न तरुणी शिवगीत आळवीत होती. हेममाली देहभान विसरून तिच्याकडे पाहत तिचे गायन ऐकण्यात तल्लीन झाला. गायन संपल्यावर तिने हेममालीकडे पाहिले. त्याला सावध करीत ती म्हणाली, महाराज, आपण कोण? इतक्या भल्या पहाटे इथे कसे आलात? तिच्या गोड बोलण्याने हेममाली भानावर आला व तो त्या तरुणीला म्हणाला, मी कुबेर महाराजांचा सेवक असून माझे नाव हेममाली आहे. मी राजाच्या आज्ञेने इथे रोज शिवाच्या पूजेसाठी फुले पत्री न्यायला येत असतो. पण मला तुझे दर्शन आजच झाले. यापूर्वी मी तुला इथे कधी पाहिले नाही. तू कोण आहे आणि इथे काय करतेस? यावर ती सुंदर तरुणी म्हणाली, मी गंधर्व कन्या असून आज गुरुवान पुनर्वसू नक्षत्र गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग कार्यसिद्ध करणार आहे. म्हणून मी आजच्या शुभ शकुनावर शिव उपासनेला प्रारंभ केला आहे. माझे नाव विशालाक्षी आहे. याप्रमाणे ते दोघे रोजच पहाटेच्या वेळी एकमेकांना भेटू लागली. त्यांचे प्रेम जुळले. त्यांनी थोड्याच दिवसात विवाह केला. एके दिवशी दोघे प्रणयरंगात दंग असताना पहाटेच्या सुमारास त्यांना गाढ झोप लागली. त्यामुळे हेममालीला राजभवनात फुले नेऊन देता आली नाही. राजाची शिवपूजेची वेळ झाली तरी हेममालीचा पत्ता नाही. काही कारणाने हेममालीला अडचण निर्माण झाली असेल म्हणून फुले पत्री आणण्यास विलंब झाला असेल म्हणून कुबेर थोडा वेळ थांबला, पण हेममाली आला नाही आणि सकाळच्या पूजेची वेळ टळू लागली. म्हणून कुबेराने आपल्या दुसऱ्या सेवकाला त्याच्या घरी पाठवून हेममालीने पूजा साहित्य का आणले नाही याची चौकशी केली. कुबेराचे सेवक त्याच्या घरी गेले तेव्हा हेममाली आपल्या नूतन पत्नीच्या गंधर्व कन्या विशालाक्षीच्या सहवासात रमलेला आढळला.
त्याला पूजा साहित्य राजवाड्यात घेऊन जाण्याचा विसर पडला. सेवकांनी कुबेराला हेममाली न येण्याचे कारण सांगितले. ते ऐकून कुबेर रागाने लाल झाला व त्याने हेममालीला तात्काळ बांधून आणून माझ्यासमोर हजर करा म्हणून आज्ञा केली. सेवक हेममालीच्या घरी आले. त्यांनी हेममालीला राजाज्ञा सांगितली. हेममालीने सेवकांची गयावया केली, चूक कबूल केली. परंतु स्वामीच्या आज्ञेपुढे ते काही करू शकले नाहीत. त्यांनी हेममालीला बांधून कुबेरापुढे उभे केले. त्रिकाल पूजेमध्ये खंड पडला, फुले पत्री तर मिळालीच नाही. आपल्या हातून केवढे पाप घडले असा कुबेर विचार करीत असताना हेममालीला पाहून जास्त क्रोधित झाला व त्याला रागाने बोलू लागला, पापी, माझ्या शिवपूजेमध्ये खंड पाडून तुला काय मिळाले? पत्नीबरोबर सुख भोगण्याची ह्याच वेळी तुला सवड होती का? माझ्या शिवपूजेपेक्षा तुला स्त्री सुख महत्त्वाचे वाटले का? राजाला एवढे क्रोधित पाहून हेममाली भयभीत झाला. कुबेराच्या पायावर लोटांगण घालून त्याने चूक कबूल केली. आपल्या शिवपूजेत खंड पडावा असा उद्दिष्ट नव्हते. नकळत अपराध घडला, क्षमा करा असे वारंवार म्हणू लागला. राजा म्हणाला, हा केवळ तुझा अपराध नाही तर माझ्या शिवपूजेत आलेले विघ्न आहे. स्वामी सेवा विसरून स्त्री मोहात दंग झालास आणि कर्तव्य भ्रष्ट झालास, त्यामुळे स्वामीच्या शिवपूजेत अंतर पडले. म्हणून मी तुला शाप देतो की तुझ्या सर्वांगावर कोड फुटून तू विद्रूप होशील. तुझ्या अंगाला येणाऱ्या दुर्गंधीमुळे तुझ्याजवळ कोणी येणार नाही. स्त्री समागमाचे सुख तुला मिळणार नाही. राजाच्या या शापवाणीने हेममाली दुःखी झाला. स्वर्गातून धर्तीवर येऊन पडला. त्याच्या अंगावर कोड फुटले. विद्रूप शरीर पत्नीला दिसू नये म्हणून भयानक जंगलात अन्न पाण्या वाचून व्याकुळ होऊन उन्हा पावसात भटकत राहिला. त्याला वेदना असह्य होत असल्याने झोप येत नसे. त्यांनी काही काळ का होईना कुबेराला फुलेपत्री शिवपूजेसाठी दिलेल्या होत्या. त्या पुण्याईने त्याला मार्कंडेय ऋषीचा आश्रम दिसला. तो आश्रमात गेला. मार्कंडेय ऋषीच्या पायावर लोटांगण घालून त्यांना शरण गेला. त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि दुःखमुक्त होण्याचा उपाय विचारला. हेममालीची व्यथा ऐकून ऋषींना त्यांची दया आली. ते म्हणाले, तू माझ्यासमोर सत्य सांगितले. केलेल्या अपराधाचा तुला पश्चातापही होतो आहे. अजाणतेपणे घडलेले पातक पुण्यकर्माने नष्ट होते. तुझ्या उद्धारासाठी मी तुला योगिनी एकादशीचे व्रत सांगतो. वास्तविक मार्कंडेय ऋषी शिवभक्त होते, तरी त्यांनी हेममालीच्या दुःखमुक्तीसाठी ज्येष्ठ कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रतकथा आणि विधी करायला सांगितले व ऋषी निघून गेले. हेममालीने योगिनी एकादशी उपवास व्रत मोठ्या भक्तिभावाने केला व तो शापमुक्त रोगमुक्त झाला. स्वस्थानी गेला आणि सुखी झाला. इकडे हेममालीच्या पत्नीने विशालक्षीने शिव उपासना व्रत चालूच ठेवले होते. तिला अचानक पती निघून गेल्यामुळे फार दुःख चिंता लागून राहिली होती.
परंतु हेममालीची व तिची भेट झाली आणि दोघांनाही मोक्षप्राप्ती झाली. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, या योगिनी एकादशीला भगवान विष्णू आणि भगवान शंकर दोघांचे पूजन करावे हे या एकादशीचे वैशिष्ट्य आहे. या व्रतामुळे दीर्घ मुदतीचे आजार बरे होतात, बाहेरची बाधा नष्ट होते, कोणाचा तरी शाप या व्रतामुळे निष्प्रभ होतो, वधूवरांना मनाप्रमाणे जोडीदार मिळतो. या एकादशी व्रताचे पालन करणारा मृत्यूलोकातील सर्व सुखांचा उपभोग घेऊन अंतिम मोक्षपदाला जातो आणि श्रीहरी चरणाजवळ अक्षय निवास करतो. अशा प्रकारचं हे योगिनी एकादशीचे महात्म्य आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.